तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. पोलीस अधीक्षक राकेश ओला आता चांगलेच अलर्ट झालेत आणि श्रीरामपूर शहरामध्ये दुसरी कारवाई केली गेली आहे. जिल्ह्यात कोणत्याही ठिकाणी अवैध व्यवसाय, मग त्यामध्ये गावठी दारू, मटका, जुगार तसेच गुटखा विक्री होत असताना आढळल्यास त्या हद्दीतील अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पारित केलाय आणि त्यानंतर लगेचच त्याचे रिझल्ट समोर येऊ लागलेत. आज श्रीरामपूर शहरामध्ये सकाळपासून दुसरी कारवाई झाली आहे आणि या कारवाईत पोलिसांनी बेकायदेशीरपणे हातभट्टीची दारू बनवणाऱ्या गोंधवणी या ठिकाणी छापा टाकून दारू बनवण्याचं साहित्य तसेच गावठी दारूचं रसायन नष्ट केलंय. तर हा बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्या चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केली गेली आहे. हे सर्व अचानक घडत असताना पोलीस इतक्या दिवस काय करत होते हा प्रश्न आणि याचं उत्तर आज मी तिला कुणाकडेही नाहीये, कारण आजपर्यंत हे सगळं राजरोसपणे सुरू होतं. केवळ पोलीस अधीक्षक अलर्ट झाले, त्यांनी अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा आदेश काढला आणि त्यानंतर लगेचच धडाधड कारवाया सुरू झाल्या. म्हणजे आजपर्यंत या व्यावसायिकांचे पोलिसांशी आर्थिक हितसंबंध होते काय असाही प्रश्न उपस्थित होतोय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shrirampur. Pravara footwear Sangamner आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.